नमस्कार, आपण पाहतात कटुसत्य लाईव्ह न्यूज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करून महाराष्ट्रभरातील नवनवीन बातम्यांसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.
घटना दुकानावर गेला होता सर किराणा आणायसाठी. त्यानं मागून लाईट बंद केला, खाली लात मारून पाडलं आणि चाकू खुपसला. हातानं चाकू खुपसला गेला आणि पायानं मधात गेला. नंतर त्यानं खाली पडल्याबरोबर त्याच्या अंगावर पडलो. अंगावर पडल्याच्या नंतर त्यानं काट्या धोंडे तोकडं मारण्याचा प्रयत्न केला. मी लेक असा कवटाळीत नेऊन जरा पुढं नेला त्याला. पुढं नेला की माझ्या लेकरानं तिथंच जीव सोडून दिला. घटना दुकानावर गेला होता सर किराणा आणायसाठी. त्यानं मागून लाईट बंद केला, खाली लात मारून पाडलं आणि चाकू खुपसला. हातानं चाकू खुपसला गेला आणि पायानं मधात गेला. नंतर त्यानं खाली पडल्याबरोबर त्याच्या अंगावर पडलो. अंगावर पडल्याच्या नंतर त्यानं काट्या धोंडे तोकडं मारण्याचा प्रयत्न केला. मी लेक असा कवटाळीत नेऊन जरा पुढं नेला त्याला. पुढं नेला की माझ्या लेकरानं तिथंच जीव सोडून दिला. काय ते त्याच्या त्याच्या काय मनामध्ये भेदभाव होता ते आम्हाला काही सांगितलंच नाही. ते जयंतीमुळे त्याने तसं केलं. याने जयंती काढली, किती वर्षाच्या नंतर याने जयंती काढली होती. ते त्याचा चांगलं हे करत होता, त्यानं काय केलं ते त्याला हेच नाही. त्यानं किती दिवसापासून त्याच्या मनात सलत होता की आम्हाला काय माहित, पंधरा दिवसापासून कोणी म्हणाले त्याच्यावर काय होतं ते.
अधिक होतं, हुशार होतं, गेलं गेलं नाही.
हां, मग ते याच्या याच्यात मला न्याय भेटला पाहिजे सर. द्यायला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याला जन्मठेप झाली पाहिजे, मला न्याय भेटला पाहिजे, एवढीच विनंती.
आम्हाला हेच एकच न्याय. दुकानावर जात होता, कपडे घालून हे घालून थोडं टाईट मध्ये घुरकून बघायचं, याचं कसं करावं काय नाही, असं काहीतरी ध्यान ठेवून आमच्या मुलाला परवाच्या दिवशी दोन तारखेला त्यांचा अत्याचार केला.
हं. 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 बर. किती लोकांना मारलं काकू?
काहीतरी बरेच लोक होते, मात्र तीन लोकांना त्याला असं चाकू घातलं, पाडलं, लात घालून अगोदर एकानं पाय देऊन उपशीला, दुसऱ्यानं मुंडकं धरलं, खाली उबडं पाडून कचकच तुडीलं त्या चाकूवर.
बर. हं. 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 असं.
हो, मग लाईट बंद केला.
हं.
मी दळायला गेलो, मागच पळत पळत गेलो, याची आई मोरी मी माग, तोपर्यंत लाईट काढली, काय दिसणार, साडेसातला झाले.
हं. बर.
हो,
म्हणजे गावाची पूर्ण लाईट बंद करून हा प्रकार केला की काय म्हणायचे तुम्हाला?
बंद केली.
पूर्ण काय गावाची लाईट बंद केली ती.
हा.
हो, काय दिसल. मग पाच मिनिटानं मग लावली.
लाईट लावली पूर्ण झाल्याच्या नंतर.
हो, लाईट लावली झाल्याच्या नंतर तरी म्हणतो की तुमच्या मायची गांज होतो, या बरं करा की अठराशे, काय करायचं करा की, काय होणार आहे तुमच्या नावाकडे.
कोण म्हणतोय असं?
एक तर काढलो ते शिवा होता, एकच नाव माहीत झालं, ते थोडा उजेड होता.
हं. हं.
मग त्या अंधारात काही दिसले नाही, पळपळू गेली.
हं.
हो, एवढं हुशार होतं, एवढं चांगलं होतं आमचा मुलगा, तेवढी त्याची हुशारी त्यानं हे केली, याचाच काढाव काटा म्हणून.
हम्म. बर. बर.
इथं बनतात सर, बायपासला त्यांचे दुकान आहेत, त्या दुकानामध्ये बनतात हत्यार.
हां. हम्म. बर.
हे वारंवार कधी असेच करतात सर आम्हाला, आताच नाही, याच्या अगोदरपासून बी हे असेच हल्ले करत आलेले आहेत आमच्यावर.
हम्म, हम्म, हम्म.
हा, खूप यांचा त्रास आहे आम्हाला, खूप अन्याय करतात हे लोक आमच्यावर.
हम्म. हम्म.
हा, छेडछाड करून शिनी मला देखील याने अडवून शिनी अशी छेडछाड करून घाण शब्द खूप वापरले. माझी अट्रॉसिटी चालू आहे याच्यावर.
बर.
हा,
निलेश
तुम्हाला काही दबाव वगैरे?
दबाव मला धमक्या आल्या सर. जिल्हा प्रमुख आहे आनंद ऋषी तिडके, ते मला पंधरा दिवसाखाली धमक्या दिल्या, घे केस वापस, वापस
हम्म. हम्म.
पैसे देतो, हा
कसे घेणार, दोन लाख देतो, तीन लाख देतो, असं म्हणून शिनी मला धमक्या येतात त्याच्या.
घे ना म्हणा पैसे.
हम्म, हा हा, तुला गावामध्ये राहायचं की नाही, हा, गावात राहायचं कसं करायचंय, असं म्हणून म्हणून खूप धमक्या देते त्यानं मला, तरी मी त्याला भीत नाही साहेब.
बर. हम्म. हम्म. बर.
हा,
तरी कालचा प्रकार घडला काय, क- कशामुळे घडला?
काय नाही सर, मुलगा आमचा येऊन शिनी लग्नाला गेला होता, त्यानं बाहेर लग्नाहून आला आणि जाऊन नेमकीच हातपाय धुवून
हम्म.
सामान
सामान आणायला,
हम्म.
किराणा
ते सामान आणायला गेले आणि तिथं त्याचं काय लग्नाचा डीजे काहीतरी चालू होता म्हणून तिथं लेकराला बघितलेत की तिथंच वीस पंचवीस जण पडून
वरात निघालती त्याची,
हम्म.
त्याच्या अंगावर पडून त्याला चाकूचे धार धार वार करून त्याचा पुरा आतड्याचा घोळ बाहेर पडला.
हम्म.
हा, आणि लाईट बंद करून तेवढं होऊन लाईट बंद करून शिनी त्याने दगडफेक चालू केली.
हम्म.
आमच्या बऱ्याच महिलाला बार लागलाय.
त्याची अंगावर पडल्या नाही बी सोडीना, आता दगड फेकते आली,
हा, त्याची आई आडवं त्याच्या अंगावर पडली, माझं लेकरू मेलं म्हणून तर त्या बाईला कमी दगडाचा मार मारला नाही सर त्याने. हा हा, त्या बाईचे हातपाय फुटलेत, हे मुका मार तिला दगडाचा लागला, तरी
तिचे नकबट फुटली तरी चालूच मारणं.
बरं, कश कशामुळे घडला असं वाटतं तुम्हाला?
बंद कर. हा, काय नाही, ते अगोदर आम्ही गावामध्ये जयंती काढी ना, जयंती त्या मुलांना कशी काढी आणि पुढे होऊन शिनी, हा आजवर जयंती गावामध्ये निघली नाही, आता कशी जयंती काढी म्हणून त्यानं त्या
हम्म. हम्म. हम्म.
त्याची आदेशी होता
लेकरावर डोळा ठेवून शिनी, हा अध्यक्ष होता त्या, सचिव होता, म्हणून त्यानं कशी जयंती गावामध्ये काढली त्यानं, म्हणून त्याच्यावर डोळा एक महिन्यापासून त्याच्या पिच्यावर एक मुलगा होता.
हम्म. हम्म. हम्म.
हा, संतोष
अच्छा, काय नाव त्याचं?
संजय
संजय तिडके. हा, त्याच्यासोबत राहून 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 त्यानं कुठं जातंय, काय करतंय, कसा नाही, त्याचं सगळं मागं मागं राहून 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 त्या मुलानं त्याची घाती घेतली बघा.
माग माग त्याच्यात लागला आम्हाला लय भीती झाली.
भीती वाटते, आमचे मुलं शिकायला हात, हा रोज मजुरीला आम्ही जाता, नांदेडला जाता सर, आम्ही इथंच काम करत नाही, त्या शेतात कामाला जात नाही, मी हॉस्पिटलला कामाला जातो साफसफाईला मी
नांदेडची
अच्छा.
इथून.
शेता असून आपल्याला भीती झाली वरती.
हा, आमच्या शेतात असून साहेब आम्हाला जायला भीती आहे. असं शेताला गेल्यानं मागं बी पहिले अट्रॉसिटी केलेली आहे मी याच्यावर, मागं असं शेताला गेलो तर जाऊबाई होती, ही जाऊबाई होती, तर त्यानं तवा बी आम्हाला असं घाण घाण बोललं त्या मराठ्याच्या मुलानं.
हम्म. हम्म.
आमची अट्रॉसिटी केली, लेकरू शाळेवरून येतानी त्या पोरानं लात घातली, लात घालून मारलं.
हा हा, खूप त्रास आहे आम्हाला, अति त्रास आहे बघा. संरक्षण याच्यापासून आम्हाला काहीतरी पाहिजे संरक्षण. आज त्याला मारलं, उद्या दुसऱ्याला मारू शकतात.
पहिले सुरू निलेची अट्रॉसिटी झाली.
हम्म, आता बरोबर साहेब बरोबर नाही साहेब.
बर.
हा हा,
हम्म.
तिकडं काय बोलायला, तिकडं काय बोलायला, दोन तोंड गोड बोलायला आपल्याला, तिकडं असं करायला.
बरोबर साहेब बरोबर नाहीत. हा, ते दोन्हीकडे बोलायला, इकडे आमच्या नाही आम्हाला गोड बोलायला, तिकडे जाऊन काय सांगायला की हा हे
हं.
जयंती काढताना पळपळू बरोबर बोलू लागला, मीटिंग
हा, अहो त्याने जयंतीमध्ये सर जयंती कशासाठी काढतात?
और कोण आहे?
तिकडं
पी एस साहेब हा अर्ध्या घंट्यामध्ये साहेब त्यानं मा- पळवलं लेकरायला. अर्ध्या घंट्यामध्ये चला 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 चला. त्याला का तर त्याला तिकडे लग्नाचे फोन येऊ लागले, लग्न होतं त्याचं, आमची वराती आली आमची वराती आली म्हणून त्यानं आम्हाला ल- जयंती देखील त्यांना बरोबर काढू दिली नाही.
हे लावून डगा लावून
हा म्हणून द्या सर. आज बाईनं त्या मुलगा गमवला तिचा, तिला काय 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 वेदना झाल्या नसतील सर.
आमचा पुतण्या आहे, आम्हाला एकच नाही फाशीचा हुकूम पाहिजे, जलम ठेप पाहिजे.
हा हा मग हा, आज आज जराशी क- ठोकर लागली तर लेकराला दहा बारा महिना लेकराला लागले म्हणून बघते माणूस.
लागले लहान नव्हतं बाळ होत्या मधलं एवढं एवढं, चला जाऊ द्या काय व्हायला करता धरता लेक हाताला आलेला दहा हजार पगार कमीत होता.
आज त्या बाईनं आज आतडे त्या लेकराचे पडलेले असे बाईनं दाबली तर त्याच्या अंगावर पडल्याने देखील त्या बाईला मारलं. हं? आम्हाला त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
हम्म.
हं. येत नाही आम्हाला न्याय, तुम्हीच आमचे मायबापा, तुम्हीच न्याय मिळवून द्या.
पाहत रहा निर्भीड सत्य, अर्थात सर्वसामान्यांचे व्यासपीठ, आपल्या सर्वांच्या हक्काचे चॅनल कटुसत्य लाईव्ह न्यूज। धन्यवाद।